की तुम्ही सगळे असे तब्येतीने खराब कसे आहेत, एक सुद्धा चांगला माझ्यासारखा हट्टाकट्टा नाही. तुम्हाला काही खायला प्यायला मिळत नाही का? तुमच्या घरी गायी नाहीत का? दही दूध लोणी तुम्हाला मिळत नाही का? गोपाळाने सांगितलं, कृष्णा आमच्या घरी गायी आहेत, दही दूध लोणी आहे, पण आमचे माता पिता आम्हाला खायला देत नाहीत. ते सगळं दही दूध लोणी घेऊन मथुरेच्या बाजारला विकायला जातात, आम्हाला काही शिल्लक ठेवत नाहीत. देव म्हणाले, असं का? देवानं सांगितलं, तुमचे माता पिता तुम्हाला दही दूध लोणी खायला देत नाहीत ना, मी तुम्हाला खाऊ घालतो. सगळे गोपाळ म्हणाले, वा कृष्णा, तू किती उदार मनाचा आहेस, तू तुझ्या घरचं आम्हाला खाऊ घालणार. देव म्हणाले, मी माझ्या घरचं नाही खाऊ घालणार, तुमच्याच घरचं तुम्हाला खाऊ घालणार. ते म्हणाले, मग आमच्या घरचे तर आम्हाला देत नाहीत. देवानं सांगितलं, तुमच्या घरचे असं देत नाहीत, आपण चोरून खायचं म्हणाले. गोपाळ म्हणाले, देवा पण आम्ही आजपर्यंत कधीच चोरी केली नाही, आम्हाला चोरी करायचं माहितीच नाही. देवानं सांगितलं, मी तुम्हाला शिकवतो चोरी करायला, फक्त तुम्ही माझ्या सोबतीला राहा, मी सांगल तसं ऐका, मग पहा तुम्हाला पोटभर खायला देतो. गोपाळ म्हणाले, ठीक आहे देवा, आजपासून आम्ही तुझ्यासोबतच राहू, तू म्हणशील ते करू. चोरी म्हणतोस तर चोरीही करू, पण चोरी कशी करायची त्यासाठी काही तयारी लागते का, काही पाहिजे का काही वस्तू? देवानं सांगितलं, एक लिस्ट करा, मी जे जे सांगतो ते सोबत घ्यायचं. चोरीला जात असताना सोबत बारीक बारीक खडे घ्या म्हणून सांगितलं, पुन्हा सोबत काटे घ्या म्हणून सांगितलं, काठी पण घ्या म्हणून सांगितलं, गाळलेली माती घ्यायला सांगितली. गोपाळाने लिस्ट करून घेतली. तेव्हा गोपाळ विचारतात, कान्हा चोरीला जायचं म्हटल्यावर आम्हाला वाटलं की तलवार चाकू असं काही सामान लागेल, पण तू तर असं सामान सांगितलं ज्याचा आम्हाला काही मतलबच कळेना की याचा उपयोग काय. देवानं सांगितलं, समजा एखाद्या आपण घरी गेलो चोरी करण्यासाठी आणि त्या घरामध्ये जर सगळीकडे अंधार असेल तर अंधारामध्ये समजत नाही की माठ कुठं ठेवले, तेव्हा बारीक बारीक खडे घ्यायचे आणि ते खडे सर्व कोणामध्ये मारून पाहायचे. तो खडा जर माठाला लागला आणि माठामध्ये दहीदूध लोणी असेल तर त्याच्या आवाजावरून ओळखायचं. समजा रिकामा माठ असेल आणि त्याच्यावर खडा लागला तर त्याचा टणकन असा आवाज येईल, आणि जर एखादा माठ भरलेला असेल आणि त्यावर जर खडा लागला त्याचा धपकन असा आवाज येईल. आवाजावरून आपण ओळखायचं की कुठे माठ आहेत आणि दहीदूध लोणी आहे का, यासाठी खडे घ्यायचे. गोपाळाने विचारलं, कान्हा माती कशासाठी घ्यायची? देवानं सांगितलं, समजा चोरी करत असताना एखादी गवळण जागी झाली, तिने आपल्याला पकडायचा प्रयत्न केला तर तिच्या डोळ्यात माती टाकायची आणि पळून जायचं. एक गोपाळ फार हुशार होता, त्याने विचारलं, कन्हैया पण ती जर चष्मा घालून आली तर कसं करायचं मग? देव म्हणाले, तिनं चष्मा घालून आली असेल तर आपण जे सोबत काटे आणलेत ना काटे, ते दारामध्ये टाकायचे.
ती जशी आपल्याला पकडायला येईल दारातून, तिच्या पायात काटे मोडतील, ती काटे काढीत बसल, तेवढ्यात आपण पळून जायचं. गोपाळ म्हणाला, कृष्णा पण ती चप्पल घालून आली तर काय करायचं? देव म्हणाले, असं कर, तू आमच्यासोबत येऊच नको, तिथंही आलास तर असेच प्रश्न विचारशील. तो म्हणाला, कृष्णा मी आता काहीच विचारणार नाही. गोपाळ म्हणाले, काठी कशासाठी? देवानं सांगितलं, समजा काही घरामध्ये दह्या दुधाचे माठ शिंक्यावर ठेवलेले असतात, मग आपले हात पोहोचत नाहीत, तेव्हा आपण काठीनं ते माठ फोडायचे, याच्यासाठी काठी घ्यायची. असं सगळं साहित्य घ्यायचं आणि मी तुम्हाला चोरी करायला शिकवेल असं कन्हैयानं सांगितलं. आणि कान्हाने चोर मंडळ स्थापन केलेलं आहे, ते स्वतः त्याचे अध्यक्ष झाले आहेत. आणि कन्हैयाने गोपाळांना घेऊन पहिली चोरी करायला एका घरामध्ये गेलेले आहेत. त्या घरामध्ये उंच अशा शिंक्यावर माठ ठेवलेला होता, काठीनं सुद्धा माठ फोडता येईना. तेव्हा कन्हैया म्हणतात, आपण एक काम करू, सगळ्यांनी असे गोलाकार उभं राहा आणि एकमेकाच्या खांद्यावर उभं राहत, जसं आपण दहीहंडीला करतो त्याप्रमाणे त्या ठिकाणी सर्व गोपाळ गोलाकार उभे राहिले आणि एकमेकाच्या खांद्यावर एक एक उभे राहत सर्वात वरती परमात्मा गेले. आणि देवाने माठाला हात घातला, तसं एकदम त्या घरातली गवळण तिला थोडीशी चाहूल लागली आणि ती गोपिका जशी तिथं आली, बाकीचे गोपाळ घाबरले, कारण पहिली चोरी होती, घाबरले आणि सगळ्यांनी खाली उड्या मारल्या आणि पळून गेले तिथून, की कन्हैया एकटेच लटकले वर माठाला. तेव्हा गवळण म्हणते, हे मी काय पाहते कृष्णा, अरे तो नंद महाराजांचा मुलगा, तुझ्या घरामध्ये दही दूध लोणी काही कमी नाही आणि माझ्या घरी चोरी करतोस, थांब तुझ्या आईला सांगते. कन्हैयाला खाली घेतलं आणि गवळण म्हणाली, आता मी तुला या ठिकाणी खांबाला बांधून तुझ्या मैयाकडं जाते आणि मैयाला इथं घेऊन येते आणि दाखवते की तू चोऱ्या करतोस. आणि त्या गवळणीने घरात जाऊन दोरी आणली, कन्हैयाला बांधायचा प्रयत्न करू लागली, पण कितीही मोठी दोरी आणली तरी दोन बोट शिल्लकच राहायची, म्हणजे दोन बोट दोरी कमीच पडायची. कितीही प्रयत्न केला पण ती देवाला बांधू शकना. देव म्हणतात, हे गोपी, मला वाटतं की तुझ्या मायबापानं तुला बांधायला सुद्धा शिकवलं दिसत नाही, साधं बांधायला येत नाही तुला, एवढी अनपड गवार आहेस, तुला साधं बांधायला येत नाही. तिनं सांगितलं, हे बघ कृष्णा, मला अनपड गवार म्हणायचं नाही आणि माझ्या मायबापाचा विषय काढायचा नाही, तुला तरी येते का बांधायला? कृष्ण म्हणाले, मला तर खूप चांगलं बांधायला येतं, मी तुला शिकवतो, लगेच शिकवतो म्हणाले, फक्त मी जसं खांबाला टेकून उभा राहिलो तशी तू सुद्धा उभी राहा म्हणाली. मग तीही कन्हैयाप्रमाणे खांबाला टेकून उभी राहिली की कृष्णानं तिला बांधलं दोरीनं, मजबूत बांधलं. ती म्हणाली, कृष्णा आता मी बांधायला शिकले, आता सोड. देव म्हणाले, मला फक्त बांधायला येतं, सोडता येत नाही म्हणाले, सोडायचं ज्ञानच नाही माझ्याकडे. आणि अशा प्रकारे तिलाच बांधलं आणि पळून गेले परमात्मा. गोपाळांकडे जातात आणि म्हणतात, काय रे गोपाळांनो, तुम्ही माझ्यासोबत चिटिंग केलात, मला एकट्याला सोडून इकडं पळून आलात, तर आजपासून मी तुम्हाला काहीच खाऊ घालणार नाही. गोपाळ माफी मागायला लागले, कृष्णा माफ कर, आम्हाला पहिलीच चोरी असल्यानं आम्ही घाबरून गेलो, पण आता इथून पुढे तुला एकट्याला सोडून आम्ही जाणार नाहीत, आम्हाला माफ कर. तेव्हा कन्हैयाने मग गोपाळांना माफ केला आणि गोपाळांसोबत कन्हैया घरोघर चोऱ्या करू लागले. देवाचं चोरीचं प्रमाण वाढलं. गोपिका यशोदा मैयाला तक्रार घेऊन जायच्या, पण मैया यशोदा सांगायची की माझं पोरगं चोरी करतंय हे मी मानूच शकत नाही. माझ्या पोराला काय कमी आहे? माझ्या घरात काही दहीदूध लोणी नाही का? 9 लाख गायी आहेत माझ्या घरामध्ये आणि तुम्ही म्हणता की तुझं पोरगं चोरी करतं, हे शक्यच नाही, मी मानूच शकत नाही, मी मानायला तयार नाही. जर तुम्ही म्हणताय ते खरं असेल ना तर पुराव्यासहित माझ्या घरी यायचं, पुरावा असेल तरच या आणि विनाकारण माझ्या लेकरावर आळ घेऊ नका. तेव्हा गवळणी परेशान झाल्या. कन्हैयाला पकडण्याचा प्रयत्न केला तरी ते सापडायचे नाहीत, पकडलं तरी निष्ठून जायचे, हाती लागायचे नाहीत. तर गोपिका खूप परेशान झाल्या. कन्हैया चोरी करतात, त्या कितीही पकडायला पाहतात पण सापडत नाहीत. पण त्या गोकुळामध्ये एक गवळण होती, ती स्वतःला फार हुशार समजायची. तिचं नाव होतं चंद्रा काकू. ती स्वतःला फार हुशार बुद्धिमान समजायची. गवळणींना म्हणायची की त्या कृष्णाला पकडायचं काम तुमच्यासारख्या येड्या गबाळ्याचं काम नाही, माझ्यासारखी बुद्धिमान गवळण पाहिजे. तो माझ्या हाती कधी लागतच नाही, तो कधी माझ्या घरी आला ना मग बघेन मी त्याची, पण तो माझ्या नादी लागत नाही, तो कधी येतच नाही. आणि ही चंद्रा काकू, तिचा नवरा एवढा छोटासा होता जामून उंचीला. चंद्रा काकूचा नवरा, त्याची उंची होती 3 फूट आणि ह्या चंद्रा काकूची उंची होती 6 फूट. अशी त्यांची अनोखी जोडी होती. आणि एके दिवशी असे दोघं नवरा बायको रस्त्यानं चालले होते. समोरून परमात्मा येत होते गोपाळांसोबत. देवानं पाहिलं आणि देव चंद्रा काकूच्या नवऱ्याला म्हणतात, अहो काका, एवढी उंच काकू तुम्हाला कुठं सापडली हो? असं म्हणले की तिला असा राग आला. हे लहान पोरं, तुम्ही शांत बसा, शांत बसा, किंवा तिकडं बाजूला जाऊन खेळा तुम्ही. कन्हैयाने त्या ठिकाणी असं म्हटल्यानंतर त्या चंद्रकाकूला खूप राग आला आणि ती म्हणाली, हे कृष्णा, तू माझ्या नादी लागू नकोस, मी काही साधारण बाई नाही, मी फार हुशार आहे. गोकुळात माझ्या एवढी हुशार दुसरी गवळण नाही, म्हणून तू मला काही बोलू नकोस. तू जे एड्या गबाळ्या गवळणींच्या घरी जाऊन चोऱ्या करतोस ना, त्यामुळं तू आजपर्यंत वाचलास. कधी माझ्या घरी येऊन बघ, माझ्या घरी आलास ना मग तुझी बघते आणि तुझी अशी फजिती करते सर्व गोकुळासमोर, येऊन दाखव माझ्या घरी. तेव्हा देव गोपाळांना म्हणतात, ही नेमकी आपल्याला धमकी देते की आमंत्रण देते घरी येण्याचं कळतच नाही. गोपाळ म्हणाले, देवा, ही तुम्हाला आमंत्रणच देत आहे चोरी करायला येण्याचं. देव म्हणाले, ठीक आहे, आपण आज हिच्याच घरी चोरी करायची. देव म्हणाले ठीक आहे, एवढी इच्छा आहे ना काकू तुझी, आज मी तुझ्याच घरी चोरी करायला येतो. ती म्हणाली ये, तुझं तंगडच मोडते, तुझी फजितीच करते म्हणाली सगळ्या गोकुळासमोर. देव म्हणाले कोण कोणाची फजिती करतं हे नंतर बघू, येतो मी आज, माझी वाट पहा म्हणाले परमात्मा. तेव्हा तिचा नवरा म्हणाला काय तू पागल आहेस का, कळतं का तुला काही? हातानं मुसीबत घेतली, हातानं म्हणतात ना ते पायावर दगड मारून घेणे, त्या कृष्णाला हातानं आमंत्रण दिलीस, आता तो आल्याशिवाय राहणार नाही. ती म्हणाली येऊ द्या हो, तुम्ही कशाला घाबरता, मी आहे ना. आता बघा मी त्याला रंगे हात पकडणार. आणि त्याची मैया काय म्हणते, यशोदा मैया, की माझं पोरगं चोरी करूच शकत नाही, बघा मी आज कशी त्याला रंगे हात पकडते आणि त्याच्या मैयाला स्वाधीन करते आणि सांगते, दाखवते पुराव्यासहित, मग तिला कळेल असं म्हणाली. मग घरी आले सगळेजण, ते दोघं नवरा बायको घरी गेले. तेव्हा त्या चंद्रा काकूने रात्री सुंदर असा स्वयंपाक केलाय, पुरणपोळीचा स्वयंपाक केला. जेव्हा तिचा मालक जेवायला आला, जेवाय बसला आणि ताटात पुरणपोळ्या पाहिल्या, एवढा खुश झाला. म्हणाला रोज चटणी भाकर खायला देणारी तू आज अचानक असं काय झालं की पोळ्या केल्या, पुरणपोळ्या? ती म्हणाली खा, जेवढ्या पोटभर खायच्या तेवढ्या खा. त्याला कधी पोळ्या काही जास्त बघायला मिळत नव्हत्या, खायला मिळत नव्हत्या, एवढ्या त्याने पोळ्या खाल्या, एक डझन पोळ्या खाल्या, 12 पोळ्या, एवढं पोटभर जेवला. जेवण झालं की त्याला असं वाटलं की आत्ता लगेच झोपी जावं, कारण आता 12 पोळ्या खाल्यानंतर झोप किती येणार हो. तेवढ्यात ती म्हणाली पोळ्या यासाठी केल्या होत्या की आज तुम्हाला रात्रभर जागून पहारा द्यायचा आहे. तो म्हणाला जर रात्रभर जागायचं होतं तर पोळ्या कशाला केलीस, त्या रोजच्या शिळ्या भाकरीच बऱ्या होत्या, आता 12 पोळ्या खालेला माणूस जागू शकतो का हो? नाही. तो म्हणाला मी काय जागू शकत नाही, मला आत्ताच झोप यायला लागली. मग ती म्हणाली एक काम करू, 12 वाजेपर्यंत तुम्ही झोपा, मी जागते, मग 12ला मी झोपते, तुम्ही जागा, असं करू आपण. तो म्हणाला ठीक आहे. मग 12पर्यंत तो झोपला, ती जागी राहिली. 12 वाजता मग तिनं तिच्या नवऱ्याला उठवलं, ती झोपी गेली आणि त्याला सांगितलं की तुम्ही कडक पहारा द्या. पण याने 12 पोळ्या खाल्लेल्या होत्या, याला काही अशी सुस्ती चढली होती की त्याला काही जागं राहता शक्यच नव्हतं. मग बायको झोपी गेली तोवर तो कसाबसा जागा राहिला. बायकोला झोप लागली की त्यानेही झोपून दिलं, झोप लागली अशी जोरात. आणि पहाटच्या टाईमला परमात्मा आलेले आहेत, घरामध्ये चोरी केली आणि सर्व काही खाल्लेलं आहे, दही दूध लोणी खाल्लं, माठ फोडले.
आणि त्यांनी एक खोडी केलेली आहे. तिथून निघून जाताना त्यांनी काय खोडी केली तर त्या चंद्रा काकूची लांब सडक वेणी होती आणि तिच्या नवऱ्याची लांब सडक दाढी होती. कशासाठी वाढविली होती त्यालाच माहीत, लांब सडक अशी दाढी होती. मग कन्हैयाने त्या दाढीची आणि वेणीची मारली गाठ, गाठ मारली आणि जात असताना त्या काकूच्या कानामध्ये ना जोरात ओरडले, चंद्रा काकू जिंदाबाद. ओरडले की आता पहाटचा वेळ आहे. चंद्रा काकून कानामध्ये ओरडल्याबरोबर एकदम उठून बसली. उठून बसली की तिच्या नवऱ्याच्या दाढीला असा झटका बसला. आणि मला सांगा, पहाटच्या वेळी झोपेमध्ये असणाऱ्या माणसाची दाढी ओढल्यानंतर माणूस काय भजन गाईल का हो? नाही ना. त्याने शिव्या द्यायला सुरुवात केली, मूर्ख आहेस का, लाज वाटत नाही का, पहाट पहाट नवऱ्याची दाढी ओढतेस. ती म्हणाली, तुम्ही माझी वेणी ओढताय. दाढी वेणी दाढी वेणी यांचंच भांडण लागलं. आणि परमात्मा तिथेच बाहेर जाऊन खिडकीतून बघायला लागले, मजा सगळी या दोघांची फजिती. आणि घरामध्ये अंधार आहे, काहीच कळत नाही. चाचपून पाहिलं तर दाढी वेणीची गाठ मारलेली दिसली. तेव्हा तो म्हणाला, बघ तुला म्हणलं होतं त्या कृष्णाला आमंत्रण देऊ नको, तरी चोरी करायचं आमंत्रण दिलीस, त्याने केली का नाही फजिती? तेव्हा ती म्हणते, जाऊ द्या हो, घाबरू नका. गाठ सोडायचा कितीही प्रयत्न केला पण गाठ सुटेना. लग्नामध्ये साधी ब्राह्मणाने गाठ मारली तर सुटत नाही, ही तर देवानं गाठ मारली होती. खूप प्रयत्न केला पण गाठ काही सुटेना. बरं, ती गाठ कापून काढण्याचा प्रयत्न केला तरी गाठ कापेना, ती गाठ जाळण्याचा प्रयत्न केला तरी ती जळेना, कारण देवानं मारलेली गाठ होती. खूप प्रयत्न करत करत उजाडलं, परंतु त्यांची गाठ काही सुटेना. उजाडल्यानंतर पहाट पहाटच दारामध्ये गोसाई आला भिक्षा मागण्यासाठी, भिक्षा आमदेई. तेव्हा ती म्हणाली, अहो आपण एक काम करू, त्या गोसायाला आपण मध्ये घेऊन गोसायाला गाठ सोडायला लावू. तो म्हणाला, पण त्याने जर बघितलं आणि बाहेर सांगितलं तर? ती म्हणाली, नाही सांगणार, मी त्याला तसं सांगेन. आणि दरवाजा काढला आणि दोघांनी सोबतच जाऊन दरवाजा काढलेला आहे. गोसायाला सांगितलं, महाराजमध्ये या. गोसायानं पाहिल्याबरोबर आधी पोटभर हसला, म्हणाला, हे काय सोंग आहे म्हणाला तुमचं, अशा गाठी मारून फिरता का काय घरामध्ये? ती म्हणाली, हे बघा महाराज, आम्हाला तुमची मदत पाहिजे होती, एवढी गाठ सोडा ना, एवढी गाठ सोडली ना की तुम्हाला मी पाहिजे तेवढं पीठ देते, गावात तुम्हाला पीठ मागायची गरजच नाही आज. तो म्हणाला, ठीक आहे. त्या गोसायानेही खूप प्रयत्न केला पण गाठ काही सुटेना. शेवटी तो थकला, म्हणाला, दिवस डोक्यावर येईल, माझा अख्खा वेळ इथंच जाईल, माझं अख्खं गाव मागणं झालं असतं तुमच्या गाठीपायी, मी काय आता गाठ सोडू शकत नाही. गोसाई परत निघाला.
ती म्हणते, महाराज एक विनंती होती, इथं जे बघितलं तिथं इथं जे आमच्या घरी पाहिले ना ते बाहेर जाऊन कुठं सांगू नका महाराज, कृपया विनंती आहे. गोसाई म्हणाला, नाही हो काकू, मी असं कसं करेल, मी बाहेर सांगणार नाही. आणि जीवनामध्ये कधीही एक गोष्ट लक्षात ठेवा, गोसायाजवळ आणि वारकाजवळ कधीही आपल्या घरचं काही सांगायचं नाही. कारण हे दोन माणसं असे असतात ना, हे कधीच काही झाकून ठेवत नाहीत आणि यांना सगळ्या गावचं माहीत असतं. कारण सगळं गाव म्हणजे वारकाकडे कटिंग करण्यासाठी, दाढी कटिंग करायला प्रत्येक माणूस जात असतो. त्या वारकांना पण सगळं ठाऊक असतं कुणाच्या घरी काय चालले, आणि गोसायांना पण माहीत असतं. म्हणून या दोन्ही जवळ कधी काही बोलू नये. मग हा गोसाई बाहेर आला, प्रत्येक दारात जायचा आणि म्हणायचा, चंद्रा काकूच्या घरी अजब प्रकारचं सोंग बघायला मिळेल, जरूर जाऊन बघा म्हणायचा, प्रत्येक ठिकाणी सांगायचा. असं सगळ्या गावामध्येच दवंडी पेटवली त्याने आणि गावातले लोक तिथं दारात जमायला लागले. गोपाळ देखील आलेत आणि गोपाळ हाक मारायला लागले, चंद्रा काकू बाहेर आव म्हणून जोरजोरानं हाका मारू लागले. आता हे दोघं परेशान झाले, गाठ काही सुटेना. शेवटी तो तिचा मालक म्हणाला, कृष्णाचा काल अपमान केलीस, कृष्णाला काल धमकी दिलीस, म्हणून हे सगळं घडलंय. आता ही गाठ जर कोणी सोडेल तर केवळ कृष्ण परमात्मा, म्हणून आपण त्याच्याकडे जाऊ, त्याला माफी मागू, तरच आपली यातून सुटका होईल. तिलाही पश्चाताप झाला, म्हणाली ठीक आहे जाऊयात. जसे ते दोघं घराबाहेर आले, त्यांची एवढी फजिती, सगळं गोकुळ गाव त्यांच्यावर हसू लागलं. कारण तिनं देवाला म्हणाली होती की तुझी गावासमोर फजिती करते, पण तिचीच फजिती होऊ लागली. ते दोघं निघाले तर समोर तो माणूस चालला होता आणि ती बाई पाठीमागे चालली होती. पण बाई अशी शहाणी होती ना की दोन पावलं चालायची आणि पटकन थांबायची जागेवर. ती थांबली की नवरा असा फुटबॉलसारखा टपकायचा, पुढंच टुपकायचा. तो म्हणाला, बाई तू पुढं चाल, मी तुझ्या पाठीमागे चालतो. आणि ती पुढं चालायला लागली, तो पाठीमागे, अशी त्यांची वरात निघाली. सगळं गाव पाठीमागे जोरजोरात त्यांना हसायला लागलं. अशीच फजिती होत होत ते नवरा बायको कन्हैयापर्यंत आलेत. कन्हैया दारात बसलेत आणि कन्हैया हसू लागले. कन्हैया म्हणतात, मग कुणी कुणाची फजिती केली आता बोल. चंद्रा काकू म्हणते, कृष्णा मला माफ कर, मी तुला काल धमकी द्यायला पाहिजे नव्हती. कृष्ण म्हणाले, इथून पुढं देतीस का धमकी? ती म्हणाली, अजिबात नाही. कृष्ण म्हणाले, जर तुझ्या घरी आलो तर दहीदूध लोणी खायला देतेस का? ती म्हणाली, हो, कधी पण माझ्या घरी ये, तुला मी दहीदूध लोणी द्यायला कधी नकार देणार नाही. तेव्हा देवाने फक्त नजर टाकली त्या गाठीवर आणि ती गाठ सुटली लगेच. कारण सगळं काही देवाच्या हातात आहे, देवच सर्व घडून आणत असतो. अशा अनेक प्रकारच्या खोड्या लीला परमात्मा करू लागले. आणि रोज गोपिका यायच्या, यशोदा मैयाला तक्रार करायच्या, गारानं सांगायच्या.
तेव्हा मैयानं सांगितलं, कृष्णा, दिवसेदिवस तुझ्या खोड्या वाढत आहेत, आता तू गावात न राहता तू आता शाळेत जायचं. आणि त्या काळातली शाळा म्हणजे गाई राखणे. देवाला गाई राखायला पाठवलं गेलं. परमात्मा सर्व गोपाळांना घेऊन गाई राखायला रानात जातात. तिथंही.